Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सुप्रिया सुळेंच्या मागणीवर उत्तरासाठी आपण बांधील नाही, अजित पवारांचे भाष्य. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकाच्या दालनातच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना नेते महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. परंतु या मागणीवर उत्तर द्यायला आपण बांधील नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केले आहे. शनिवारी सोलापुरात अजित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा मुद्दा थेट धुडकावून लावला. उल्हासनगरमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारानेच केलेला गोळीबार घडायला नको होता. समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखताना सर्वांनी जबाबदारीने वागणे आवश्यक आहे. विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी अधिक जबाबदारीने वागण्याची गरज आहे, असे मत पवार यांनी व्यक्त केले. राज्यात हिंदू जन आक्रोश मोर्चे आणि अन्य माध्यमातून भाजपचे आमदार नितेश राणे, तेलंगणातील याच पक्षाचे वादग्रस्त आमदार राजासिंह ठाकूर आदी मंडळींकडून दोन समाजामध्ये द्वेष फैलवण्याचा आणि जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या वक्तव्यातून होत आहे. त्यांच्यावर गुन्हेही दाखल झाले आहेत. याकडे लक्ष वेधले असता अजित पवार यांनी नितेश राणे आणि राजासिंह ठाकूर यांच्या प्रक्षोभक विधानावर तीव्र नापसंती व्यक्त केली. अशा सत्ताधारी आमदारांनी तरी दोन समाजात तेढ निर्माण होणारी विधाने करण्याचे टाळावे. गुन्हे दाखल होऊनसुद्धा त्यांच्या वर्तनात फरक पडत नसेल तर पोलीस प्रशासनाने कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशा शब्दात त्यांनी मत व्यक्त केले.
कोणी
गोलीबार होता है नितेश राणे ने
नितेश राणे यांनी
काय?
और
नितेश राणे यांनी सोलापुरात येऊन हेट स्पीच दिलं आणि आणि मुंबईमध्ये भाजप आमदार.
आज मुंबई ते गोलीबार होता है, क्या कायदा सुव्यवस्था सोला.
मी तुम्हाला सांगू का, कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, असं झालं इथं तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय खरं नाही, असं काही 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 सांगतात. आणि मग ते माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडली, ही चूकच आहे.
आमदार. दादा, ह्याच
कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
नाही, म्हणजे त्यांनी असं म्हणतात की सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय.
दादा,
सागर बंगल्यावर आमच्या बॉस
सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय म्हणून भाजप आमदारच म्हणतात.
अहो, बरोबर आहे. हे झाल्यानंतर 100% देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते 100% त्यांना सांगितलं असेल. कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री, मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं, तसं गृहमंत्र्यांची जबाबदारी असणाऱ्यावर तर ते जास्त.
पण देवेंद्र फडणवीसचं नाव घेताना, बॉस म्हणून नाव घेताना बुलडोझरची भाषा होती, बुलडोझर चालू वगैरे, म्हणजे त्यांचं नाव.
अहो, मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये, हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये. विरोधक एक वेळ पडली तर वेगवेगळ्या प्रकारचं.
या सोलापुरामध्ये यापूर्वी गुन्हे दाखल होऊन, म्हणजे तुम्ही म्हणता तसं की ते दोन दोन धर्मामध्ये जातीमध्ये स्टेटमेंट करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तरी सुद्धा ते येऊन पुन्हा पुन्हा स्टेटमेंट
त्या संदर्भात पोलीस विभागाने पण कुणी पण अशा प्रकारचं ज्याच्यातनं कायदा सुव्यवस्था किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल, त्यावेळेस त्या गोष्टी काय बोललेत काय नाही तपासून जे पोलिसांच्या हातात असतं त्या पोलिसांनी तशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी केल्या पाहिजेत.
मुंबईतल्या कालच्या गोळीबार.